चंद्रपूर जिल्ह्यातील नामांकित पत्रकार तथा साप्ताहिक कलम मांगे इन्साफचे मुख्य संपादक सय्यद रमजान अली यांना परभणी येथील जय हिंद सेवाभावी संस्थांच्या वतीने अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा कार्यक्रम खासदार संजय जाधव यांच्या अध्यक्षतेखाली औषधी भवन, वकील कॉलनी, परभणी येथे घेण्यात आला असून महाराष्ट्रातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या पंचवीस मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाचे आयोजक सत्तार इनामदार, इंजिनियर आर डी मगर, माजी उपमहापौर भगवान वाघमारे, गफार मास्टर, खदीर लाला हाशमी, हाजी शरीफ सह अन्य मान्यवर मंचावर विराजमान होते. सय्यद रमजान अली सय्यद रमजान अली यांना हा पुरस्कार पत्रकारितेच्या क्षेत्रात मागील अनेक दशकापासून उल्लेखनीय व सक्रियरित्या कार्य करीत असल्याने, तसेच जनतेचे प्रश्न शासन दरबारी आपल्या लेखणीच्या माध्यमातून लावून धरत असल्याने त्यांनी पूर्ण के त्यांनी केलेल्या कार्याची पावती म्हणूनच हा पुरस्कार देण्यात आला असल्याचं मनोगत या प्रसंगी आयोजक मान्यवरांनी व्यक्त केले. त्यांना हा पुरस्कार मिळाल्याने महाराष्ट्रातील अनेक पत्रकारांनी व सामाजिक संघटनांनी शुभेच्छा देत अली यांचे अभिनंदन केले आहे. हे मात्र विशेष. या कार्यक्रमाचे संचालन मुकुंद नंद व आभार प्रदर्शन शफीक चारठाणकर यांनी केले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी संतोष मडावी, कोरपणा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.